नवरा एक कुठं गेलाय काय माहीत. आज अक्षय तृतीया हाय, नारळाचं काती बिती काढायचं हे काय माहीत नाही. नुसतं आमच्यावर ताव मारत यायचं एवढं माहीत आहे. आला काय हिंडून?
हिंडून काय, हिंडायला कुठे गेलो मी? इथं बसलो कट्ट्यावर.
कट्ट्यावर बसला तर आज अक्षय तृतीया आहे, जर नारळ हे तर काय तर काढून द्यावं करावं, काय नाही.
नारळ काय आता काढायलाच नव्हतो.
होय, मी काढल्यावर अजून पोळ्या करायच्या आहेत.
मग एवढी ताकदवान असताना काय भ्यायचं काय काम आहे का?
मग हे
एवढी दणकट स्ट्रॉंग बायको असताना मला करायचं काय काम आहे?
होय, ताकदवान असताना.
मला काम करायची काय गरज आहे?
हे असलं काम पुरुष करायचं असतंय.
पुरुष करायचं असते.
आणि पोळ्या कधी करायचं? आमटीला सारला इथे हे पाहिजे का नको नारळ?
5 मिनिटं जरा बाहेर बसलो तो तो घरात आल्या आल्या लगेच चालू केली बघा, हे काम करा, ते काम करा. त्याला निवांत काय बसू दे.
होय, कायम नारळ ते सोडून देता नाही तुम्ही, सगळं असलं करून देता. हे तर हे नारळ काढा. हे नारळ जर काढून दिला तर पोळ्या करणार, नाही तर करणार नाही.
नारळ कसं एवढं मोठा नारळ आणि एवढा मोठा नारळ कोण दिलंय?
एवढ्या मोठा नारळ विकत आणले.
आणताना बाई काय सगळं नुसतं काम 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 आहे बघ घरात. घरात 5 मिनिटं काय पडू देत नाही, काय नाही जर फिरावं
बघा ते तुमचं कसं ताकद लागलं आणि बायकासनी काढायला सांगतात.
नाही. माझ्या तुझी ताकद जास्त आहे आणि मेन म्हणजे बापाईपेक्षा बैला ताकद लई असते. उगाच बाई दाखवत नाही, ओव्हर ऍक्टिंग करत्या नाजूकपणाचं. ताकद बैला ताकद जास्त असते माहिती आहे का? पुरुषाला ताकद कमी आहे. बायका ओव्हर ऍक्टिंग करतात, नाटकं करतात. ई, ई, अय्या मी लय नाजूक आहे, अय्या मला हे काही होत नाही, तर नाटकं करतात. खरं म्हणजे बापाईपेक्षा
नाजूकपणा करायला तर तेवढं काढलो असतो काय?
बापाईपेक्षा बैल ताकद जास्त असते माहिती आहे काय? उगाच आहे काय? आणि बैला रणरागिणी म्हणतात. काय म्हणतात? रणरागिणी. हं.
काढा बा पटन काढ.
ह्याला काम करून करून जीव नको झालाय. हे उकाड्याने एक जीव हैराण व्हायला लागलाय, घाम सुटायला लागले. आणि घरात येऊन जरा 5 मिनिट बसा म्हणत ह्या बायकोचा एक वनवा असतोय बघा. तर जरा काय 5 मिनिटं बसू देत नाही, नुसतं किटकिट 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 माग असते.
असलं काय काम करायला हो? असलं काय काम करता सांगा तुम्ही?
हा, काय काम करतो म्हणजे?
असलं काय काम करता? काय बायकांच्या आणि घरात काय काम असते सांगा. नुसतं हे नारळ काढायला लावल्यावर एवढं काम लगेच सांगायला सा.
ही
दिवसभर आम्ही काम करून संध्याकाळपर्यंत दिवसभरात किती काम करतो बघा आम्ही सगळं घरातलं.
काय काम करता का? येईन भांडी कुठं धुणं, ते बी चार कापडं चार भांडी, ते बी तुम्हाला होत नाही.
चार म्हणायचं आहे ते.
नुसतं दंगाच करत असता कवा. ए ग, हे बघ हे.
हा, तुम्हाला निघणार आणि आम्हाला कसं निघणार सांगा ते.
खरं ताकद बायकाच जास्त असते, बापाला ताकद कमी असते.
ते जर काढून हे करा की समजते मला ते.
आणि काय काम असते? नुसतं उठलं की दंगा तेवढा जास्त असतो बघ तुमचा कामापेक्षा. आरडा आरडी वरडा वरडी बघ हे. दंगा दंगा करायला तेवढं बायका फरडा असतात. तेवढा दंगा करण्यात बडबडण्यात बाकी लई तोंड चालवतात. आणि नुसता दादागिरी नवऱ्यांच्यावर, नुसता दादागिरी. आईला ते दिवसभर बाहेर काम असते ते बरं असते. कीट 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 नको वाटतंय तुमचं.
आता हे नारळ सोलून झालं तर हे नारळ फोडून मिक्सरला बारीक करून द्यायचं सगळं.
काय बारीक करून देऊ?
हे खोबरं.
आणि
इथनं सगळं काम जरा वाटणीनं करायचं.
वाटणी ना म्हणजे?
मग त्याच्याशिवाय तुम्हाला समजत नाही म्हणजे किती काम असते आम्हाला ते.
वाटणी काय करायचं आहे? धुणं भांडी करायला वाटणी त्यात आता.
धुणं भांडी नाही, हे एवढं करून द्या. मिक्सरला हे बारीक करून द्या आणि स्वयंपाकाला मदत करा.
हा, स्वयंपाकाला मदत म्हणजे काय करायचं?
स्वयंपाकाला मदत म्हटल्यावर कोथमीर ते खोबरं त्यातलं काढून मिक्सरला लावून द्यायचं जरा.
होय, आता स्वयंपाकाला मदत करतो, उद्या धुणं धुतो, भांडी घासतो का फरशी पुसतो आणि मी सगळं करत बसतो. मला सगळं शिकव आणि तू बसून खा की खाटवर टेकून निवांत. हां, आणि अजिबात असं काय मला हे स्वयंपाक असलं काय शिकवत बसाय नाही. पुरुषाचं काम आहे, राजा माणूस आहे आपण. बाहेर काम करून येणार, तुम्हाला घरात आणून देणार. तुमचं मी आम्हाला असं ताट वाढून द्यायचं. ऑर्डर केलं की मस्तपैकी ताट आणून द्यायचं, ताटात वाढायचं. काय मालक आणि पाहिजे काय, हे वाढू काय ते वाढू काय असं विचारायचं काय. नाही तर उद्या बाहेर काम करतो, घरात धुणं भांडी करतो, स्वयंपाक करतो आणि तुम्ही निवांत बसून खावा काय.
आता जमाना बदललाय.
बदललाय काय?
होय, मस्त. आता बायका पण कष्ट करून खायला आता.
होय, जमाना बदलला आहे. वर गेल्या सगळी आता. पहिले पृथ्वीवर राहत होती तर अंतराळी फिरायला लागल्या सगळेजण. जमाना बदलला आहे. काय जमाना बदलला नाही, तुमचे विचार बदलल्यात. पहिल्यासारखं काम नको झालंय, पहिल्यासारखं राबायला नको. निवांत नवऱ्यावर, घरल्यांच्यावर, सासू सासऱ्यावर दादागिरी करून खायला पाहिजे झाले. आणि जमाना बदलतो असं रोज जमाना बदलत. आणि मुळात काम नको झालंय सोडा तुम्हाला सगळ्याच नाही. नवरे गालपाल जे बाप बिचारे लग्न होण्यात म्हणून जा सुसून सुसून आतल्यात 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 घुटकून घ्यायला लागल्यात. काय सांगायचं? कष्ट करायला पाहिजे. काय ते नारळ काय सुट्ट ना सोलं ना येत.
चटणं ते खोबरं ते ना हे सोलून बारीक करून त्या खोबरं कोथमीर. आता तुमचं आता तेवढ्यात सासू आली, ती सासू नाही तर आल्यावर तिचा शिवा खायला नको.
जा बाई जा, देतो जा बाई. जगाच्या वर पोळ्या करायला लागल्यास.
आत्ता नारळ सोलून झाला तर मातोश्री आई येऊन बसली बघ आता. आता हिचं हिचं आणि त्या बायकोचं अजिबात पटत नाही रे देवा. दोघांचं सोडून सोडून म्हणजे बाद झालंय. माझा जीव मेटाकुटीला आलाय.
त्यांनी 2 वाजले की कवा खायचं?
हवा खायचं म्हणजे काय, आता 2 वाजल्यात. हिची आता सासू आणि सुना बघा जाऊ की तू सुनाला विचारता की मला काय मी डबा आणून देऊ म्हणजे आता तू हवा बाबा बाबा, ते बायकोले का आणून सांभाळायचं, तुला सांभाळायचं, डबा आणून दे.
आणून दे.
आता कुठला डबा आणून देऊ? मलाच कुठं हे करा, मलाच बाद झाले तुमच्या दोघांचं सुटू बरं म्हणजे.
बायको करून घेतलं म्हणजे बायको सांभाळा पाहिजे, आई जन्म घेऊन आईला सांभाळा पाहिजे.
आणि आईनं लेकाला सांभाळायला पाहिजे, बायकोनं नवऱ्याला सांभाळायला पाहिजे. तर तुम्हाला दोघांनी सांभाळून करून माझ्या नाकी नऊ आले, नाकी नऊ.
नाही, तुझी बायको आत्ता स्वयंपाक करल्या, असलं आयदी कशा ठेवून घ्यायचं?
मग काय करायचं? लावून द्यावं तर लगे पुटगी दावा लावत्यात, लगे हिस्सा लावत्यात. मग काय करायचं? सरकारला भ्यायचं का ह्याच नाही भ्यायचं?
पोटगी डबा नाही, हे आणि कर आणि शेण खा.
शेण खा म्हणायचं बायकोला. बघा आमची आई काय म्हणते बाबा, बायकोला शेण खा म्हणून सांगायचं. होय का काकू, तुम्ही तुमच्या पहिल्या पण असं सगळं होतं दिवस बायकांचं?
मग काय, तसंच होतं.
काय असं हाल होतं बायकांचं?
तसंच झालं होतं.
हाल होतं.
आम्ही करून आम्ही खात होतो.
आणि आता बघ हे सगळं सोनांचे दिवस किती आल्यात बघ.
करून खात होतो आणि हिने पदवीत पडल्या.
होय बघ की पहिलंच ते बायका किती तुम्ही कष्ट खात होता असा लोकांचं काम करून ते खुरप्यान भांगलून जाऊन आणि
आई लोक काय बोलायला?
हे काय नाही बाई, काय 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 नाही नाही, काय सुद्धा बोलायला नाही.
लोक काय बोलायला? सांगायला कवाचन?
स्वयंपाक करता इथे बसू नको हो, स्वयंपाक करता, पोळ्या करता, भुका लागल्या.
पोळ्या करता,
आईच्या पोटात बी किडे पडल्या, नवऱ्या पोटात बी किडे पडल्या.
म्हणताना मी आलो आणि
होय.
झालं, नारळ तर सोलून झाला, एक तर काम निवांत झालं. बायको आणि आता दुसरं काम लावायचं, बाहेर जातो इथनं पहिला मी.
तुम्ही नुसता ते नारळ सोललेलं सांगायला. जेव्हा ते बल्लू भाऊजी बघा, जेव्हा कामाच नाही येऊन आता फरची पुसायला ती निर्मला गावाला गेल्या तर, आणि एवढं काम लावल्यावर लगे एवढं मग
बल्लू तर फरची पुसायला आहे. झालं असं एकमेकाचं बघून नवऱ्यांचं सगळं काम करायला लागतात, नवऱ्यासने घरातलं सगळं.
बघा ते बल्लू भाऊजी ते निर्मला गेल्या गावाला, ते बल्लू भाऊजी बघा ते कोबा कसं फरची पुसाल्यात आणि तुम्हाला काम नको.
हे दाखवायला तू बोलवलंस होय मला स्वयंपाक घरात?
होय.
अरे बल्लू बाबा, तू सगळं पुसायला लागलाय, माझी बायको तर माझा जीव खायला लागले. ते बल्लू भाऊजी बघा असं करतोय, फरची पुसतोय काम करून येऊन म्हणून. आबा आबा बाबा, आता आणि काय हे नवऱ्यासने आता हेच करायला लागतंय वाटतं आयुष्यभर आता.
आता आमटी करा दोघंजण मिळून.
झोपाळा कशाला बांधायचं? झोपाळा बांधा. काय नाही, ह्या सासवा सुनाच्या भांडणात नवऱ्याचं आणि लेकाचंच पाप आलंय. सासू बी समजावून घेत नाही आणि सून बी समजावून घेत नाही आणि दोघ जण मिळून नवऱ्याला बळीचा बकरा करत्यात. अशी परिस्थिती तुमच्या घरात आहे काय मित्रांनो? तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.